रूप तुझे फुलले मना, घनश्याम श्याम श्याम खेळे कुंजवना, घनश्याम श्याम श्याम खेळे कुंजवना, श्याम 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 खेळे कुंजवना, श्याम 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 खेळे कुंजवना. देवकीने वाहिला यशोदेने पाहिला, रंग तुझा सावळा अंगी नाना कला, पाहुणे रूप तुझे फुलले मना, घनश्याम श्याम श्याम खेळे कुंजवना, घनश्याम श्याम श्याम खेळे कुंजवना. श्याम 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 खेळे कुंजवना, श्याम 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 खेळे कुंजवना.
देवदुष्ट दुर्जन हे पृथ्वीफळात त्रासून गेले होते. गायचे गुरु ब्रह्मदेव ऋषीमुनी भगवान विष्णूला शरण गेले. त्याच वेळी आकाशवाणी झाली. माया विष्णू जगदीश हे तिन्ही देव मिळून दुष्टांचा नाश करण्यास अवतार घेण्यासाठी तयार झाले. तीन ताळ व सप्त पाताळ भ्रमण करणारा, दुष्टांचा नाश करणारा विष्णू अवतार रूपी मीच तो श्रीकृष्ण भगवान. बोला पुंडलिक वरदेव. अरे हो, आज तर मथुरेचा बाजार सारा गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललाय. त्यांना पिंपळाच्या बरे अडवण्याची कामगिरी पेंद्या सुद्धा मला सांगितलीच पाहिजे. अरे पेंद्या, अरे सुदामा.
आलो देवा. कृष्ण देवांच आम्ही ओ खास, गाई राखी तो कुंजवनास. कृष्ण देवांच आम्ही ओ खास, गाई राखी तो कुंजवनास. याहो गोकुळ गावात एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा. एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा. देवा कृष्ण भला, सुखी ठेवितो गोकुळाला, सारे जग हे पूजती त्याला, देवकी नंदन सावळा.
देव आमुचा कृष्ण भला, सुखी ठेवितो गोकुळाला, सारे जग हे पूजती त्याला, देवकी नंदन सावळा. देवा भेटीला घ्यावा प्रणाम माझा, एकच राजा देव कृष्ण माझा.
आशीर्वाद असो.
देव बाप्पा आम्हाला गणबाईनं का बरं हाक मारली?
अरे वेंद्या, अरे सुदामा, सारे गवळणी थाटमाट करून मथुरेच्या बाजरी चालले. त्यांना पिंपळाच्या घर एवढं कामगिरी मी तुमच्या दोघांना सोपवत आहे. येतोच मी.
जशी आज्ञा देव बाप्पा. अरे पेंद्या,
अरे ह्याला कुणीतरी पेन द्या रे.
अरे येडे पेन नकोय रे, तुला हाक मारली.
मग मला हाक मारली.
अरे हे पेंद्या, अरे आपल्याला देव बापाने मोठी कामगिरी सांगितली.
अरे बोल सुदामा. मोठी कामगिरी?
हा मोठी कामगिरी.
आणि ती रे कोणती?
तीर कोणती म्हणजे तू काय ऐकलीस नाही?
अरे मी काय ऐकलंच नाही बघ.
अरे आपल्या दोघांच्या मध्ये उभं देव बाबा सांगत होते, तू कायच ऐकलीस नाही?
अरे कायच ऐकलं नाही.
अरे येड्यावर सांगतो ती ऐक. सोळा सहस्र तीनशे साठ गोपिका
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिका हा
थाट माट करून दया दुधाचे माठ भरून मोठ्या प्रेमाने मथुरेच्या बाजारी चाललाय.
काय म्हणतोस काय?
हा, आणि त्यांना पिंपळाच्या परी अडवण्याची कामगिरी आपल्या दोघांवर सोपवली.
आपल्या दोघांवरती संपवलेले आहे.
हा, आपल्या दोघांवर.
आणि ही कामगिरी मी करणार.
तू करणार?
अरे ही कामगिरी मी करणार म्हणजे करणार.
नक्की करणार ना?
अरे नक्की करणार.
बघ मोठ्या विश्वासाने कामगिरी सांगितले.
अरे नक्की करणार म्हणजे करणार.
अरे पण त्या गवळणी आहेत कुठे?
गवळणी आहेत कुठे? जरा वाट बघ, येतील.
आपण इथं बाबा आल्या.
आणि याची राधाए गवळाचे चालली ठुमकत, आणि याची राधाए गवळाचे चालली ठुमकत. अनयाचे राधाए गवळाचे चालले ठुमकत, अनयाची राधाए गवळाचे अनयाची राधाए गवळाचे चालली ठुमकत, अनयाची राधाए गवळाचे चालली ठुमकत.
अरे ए पेंद्या, अरे यांना अडवायचं.
यांना अडवायचंय?
होय होय, अरे होय यांना
अरे यांना अडवायचंय? अरे ही कामगिरी माझ्याच्यान जमणार नाही.
काय?
अरे माझ्याच्यान जमणारच नाही.
अरे मला असून मोठ्या तोंडात सांगितलं होतं आज कामगिरी करतो म्हणून,
अरे मला वाटलं बारक्या बारक्या असतील.
म्हणजे बारक्या बारक्या असंच अडवलंय, बारक्या बारक्या असंच अडवल्या असत्या.
नका नका उड्या. होय.
तुला खरंच जमणार नाही, तुला खरं.
अरे मला खरोखर जमणार नाही. अरे मला खरोखर जमणार नाही.
अरे होय होय, असा हिसाब तू कशाला?
ही कामगिरी तुला जमल?
अरे मला ना, अरे मला ना, मला पण नाही जमणार.
होय. हा मग एवढा बेडका का फुगलाय कशाला?
अरे बेडकार का भुगलोय कुठे, थोडा भात एवढा जाड झालोय.
काय म्हणतोस काय?
ते जाऊ दे, आता ही कामगिरी ना तुला जमायची ना मला जमायची.
हा अरे जमायची कुणाला?
अरे जमायची कुणाला? बघ कोण काय सांगतोय काय, बघ कामगिरी करेल अशी. तू तोपर्यंत इकडे बघ, मी इकडे बघतो.
हा तू त्या कोपऱ्यात बघ, मी या कोपऱ्यात बघतो.
बघ बघ लवकर बघ.
अरे ये, अरे मी सांगतो.
कुठं आहे? तू सांगतो.
अरे ये मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो.
हा होय. अरे बाबा त्याला लय येळ लागतो, त्यापेक्षा मी तिथं येतो.
ये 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 आता आला.
कोण आहे तो? कोण आहे?
हा कोण आहे तो?
हा
अरे आबा ये काय, आबा ये काय, आबा
अरे तिबा जीभ बाहेर गेला ना, तिबा तिबा
आबा ये काय, आबा.
काय? अरे मी कुठे होतो? दोन आहे, या एकच आहे.
अरे तसं नव्हे, माझा मित्र हे काय.
तुझा मित्र आहे काय? अरे मग त्याला हाक मार.
अरे तुझा आवाज गोड आहे ना एकदम.
मित्र तुझा आणि मी हाक मारू,
होय. अरे तुझा आवाज कोकिलेसारखा आहे.
नक्की येईल ना पण तो माझ्या हाकेला.
नक्की येणार. अरे हाक तर मार.
मग हाक मारतो. अरे ये, अरे ये, अरे बाबा ये, अरे ये ये ये. बघ आला काय बघ, दिसतोय कुठे?
अरे येईल कसा?
अरे येड्या हाक मारली, यायला पाहिजे हो की नाही?
त्याचं नाव विचाराय नको.
इकडे इकडे इकडे. मित्र तुझा ना, तुला नाव सांगाय नको.
होय. तुला विचाराय नको
अरे तुला सांगाय नको, आता सांग त्याचं नाव.
तरी पण. अरे त्याचं नाव, त्याचं नाव फाकड्या.
त्याचं नाव काय?
अरे फाकड्या.
अरे मग तू काय त्याला होतो वाकड्या?
अरे त्याचं नावच फाकड्या आहे.
नावच वाकड्या?
होय.
वाकड्या बाकड्या कामगिरी करेल ना?
अरे वाकडे वाकडे कामगिरी करतात ना एक नंबर.
काय म्हणतोस काय? अरे पण मी काय म्हणतो, या वाकड्या बाकड्या तेवढी खासियत तरी काय आहे?
अरे खैराच्या झाडावर कसला चढतो माहिती आहे? खैराच्या झाडावर.
अरे त्याला काटे बिटे लागत नाही.
अरे ही त्याची खासियत आहे.
नक्की कामगिरी करेल ना?
अरे नक्की म्हणजे एक नंबर.
बघ मोठ्या विश्वासाने कामगिरी सांगितले.
त्याचं नाव फाकड्या.
मग हाक मारू, मग हाक मारतो.
हा मार.
काय नाव?
अरे फाकड्या.
फाकड्या. अरे ओ फाकड्या रे फाकड्या, अरे जवळ.
अले तायले तुझा माता.
अरे बाबा इकडे ये, इकडे ये.
अरे तथे आलं.
अरे इकडे लय मजा आहे.
असं म्हणतो.
हा ये लवकर.
येतो हा, येतो हा.
मोरे बंधू जांभूळवाडी, मोरे बंधू जांभूळवाडी यांकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयांचा पारितोषिक आला आहे. अष्टविनायक कलाक्रीडा मंडळ तळवडे त्यांचे आभार आहेत, धन्यवाद.
करे सुदामा हाक मारिला, करे सुदामा हाक मारिला, मी आलो तुझ्या रे जोडीला, करे माझे गाय कपिला, मी आलो तुझ्या रे जोडीला, करे माझे गाय कपिला.
ए.